मी पवारांना गुरुदक्षिणा दिली आहे, हसन मुश्रीफ यांचा खळबळजनक दावा. बरळल्याने विरोधकांच्या निशाण्यावर अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाडकडून कौतुक. ऋता जितेंद्र आव्हाडवर चौफेर टीका. कामचुकार पोलिसांमुळे धनश्रीने मंत्रालयात घातला धुमाकूळ, कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका, बेजबाबदार पोलीस निलंबित. धनश्रीप्रमाणे विरोधकही मनोरुग्ण, उद्धव समर्थकांवर तुटून पडल्या चित्रा वाघ. मेट्रो मोदीच सुरू करणार, आंदोलनाची स्टंटबाजी करणाऱ्या मविआला भाजपानं सुनावलं. कैलास पर्वताचे दर्शन 1 ऑक्टोबर पासून होणार. 22 ते 55 वर्षे वयोगटातील भाविकांना घेता येणार कैलास पर्वताचं दर्शन. बाईकवरचे चाळे नव्हे जिहाद. हैदराबादेत हिंदू मुलीला बाईकवर कवटाळणाऱ्या मुसलमानाचे चाळे पोलिसांनी रोखले. युवा सेनेने निवडणूक प्रक्रियेत घोळ केला. अधिसभा मतमोजणी दरम्यान अभाविपचा आरोप. अभाविपला अधिसभा निवडणुकीत यश मिळवण्यात अडचणी. युवा सेना 8 जागांवर विजय, लांबलेल्या निवडणुकीत ठाकरेंचा झेंडा.